करमाळा उजनी धरण 100% भरल्यानं तहसिलदार शिल्पा ठोकडे व उजनी धरणग्रस्त संघर्ष समिती व ग्रामस्थांच्या हस्ते जलपूजन. उजनी धरण 100% भरल्यानंतर करमाळा तालुक्यातील ढोकरी येथे तहसिलदार शिल्पा ठोकडे, उजनी धरणग्रस्त समिती व ढोकरी ग्रामस्थ व महिलांच्या हस्ते ओटी भरून उजनी धरणातील पाण्याचे जलपूजन करण्यात आलंय.
100% भरल्यानंतर आज प्रशासकीय अधिकारी तसेच उजनी धरण संघर्ष समिती असेल यांच्या माध्यमातून जलपूजन करण्यात आलं. नेमकं काय प्रतिक्रिया आहे?
हे सर्वात आनंददायक गोष्ट आहे. आजचा दिवस एकदम सुवर्णाक्षरातला क्षण आहे मी हजर झाल्यापासूनचा, कारण आल्यापासून उजनी धरण हे मायनसमध्ये चाललेलं आहे. -60% साठा होता, तर 100% भरलं. त्यामुळं आपल्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न, तालुक्यातलाच का 3 जिल्ह्यातला पाण्याचा प्रश्न हा सुटणार आहे. आणि आजचा हा जलपूजन म्हणजे आपण हे कृतज्ञता व्यक्त करतोय निसर्गाविषयी, पाण्याविषयी, ज्यावर आपलं आयुष्य जीवन अवलंबून आहे. तर ह्या माझ्या दृष्टीने खूप मोठा दिवस आहे.
आपण पाहतोय की या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं हलगी वाजवत स्वागत देखील करण्यात आलं. काय सांगाल या ग्रामस्थांबद्दल?
प्रेम.
आज उजनी धरण 100% भरल्यानंतर जलपूजनाचा कार्यक्रम केला आहे. उजनी धरण संघर्ष समिती अनेक वर्षापासून या धरणाबाबत अनेक प्रश्नांवर संघर्ष करते. काय प्रतिक्रिया द्याल?
उजनी धरणग्रस्त संघर्ष समिती म्हणजे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा संचय आणि ही सगळी लोक आपल्या हक्कासाठी म्हणून एकत्र येतात. तिथं राजकारणाचा कोणताही विषय नसतो. खास करून आपलं जीवन मरणाचा प्रश्न आहे पाणी. हे पाणी जर कुणीतरी उचलून नेत असेल, नियोजन बाह्य पद्धतीनं नियोजन नीट होत नसेल, त्यामुळे आपल्याला त्रास होत असेल, -60 पर्यंत पाणी जात असेल तर इथली शेती उजाड होते आणि ह्याचा जाणीव झालेली लोकांना. त्यामुळे आजच्या दिवशी उजनी जलाशयाच्या पाण्याचं पूजन करून ज्या लोकांनी उजनी धरणासाठी त्याग केला त्यांचं स्मरण करणे, नियोजनाची आग्रही मागणी करणे आणि निसर्गाचा आभार मानणे असा त्रिसूत्री कार्यक्रम असतो.
इतिहासामध्ये पहिल्यांदाच यावर्षी -60 पर्यंत उजनी धरण गेलं होतं. आता हे 100% भरले. कशा पद्धतीनं धरणग्रस्त संघर्ष समिती आहे ती प्रशासनाला या पाणी
आम्ही आज पहिल्या दिवसापासूनच धरण भरलं त्या दिवसापासूनच शासनाला कायमस्वरूपी टचमध्ये राहणार की तुम्ही पाणी सोडताना आता कॅनलमधनं पाणी सोडा, नदीमधनं पाणी सोडा, ह्या भानगडीत जितक्या कोणाच्या दबावाखाली करून देणार नाही आम्ही आता. आणि विशेषतः समांतर जलवाहिनीचं काम चालू आहे आणि ते काम जर जानेवारी मध्ये हस्तांतरित करायचं शासनाचा आदेश आहे, ते झालं तर यावर्षी पुन्हा नदीतनं पाळ्या कमी सोडल्या जातील. त्यामुळे जवळजवळ 15 ते 16 TMC पाणी वाचल, हे एक भाग आहे यंदाचा.
प्रशासनानं जर याबाबत योग्य नियोजन नाही झालं तर धरणग्रस्त संघर्ष समितीचा काय पुढचा इशारा कसा असेल?
आंदोलन, तीव्र आंदोलन. आम्ही तुम्हाला माहिती आहे, रस्ता रोको करतो, तहसीलला उपोषण करतो, वेगवेगळ्या वेळी निवेदन देतो आम्ही सगळीकडे आणि त्या पद्धतीने चाललेलं असतं.
मग तुम्ही बोललाय की उजनी धरणावर राजकीय नेते लोकांचा डोळा आहे, कोण आहे?
नावं घ्यायची काही गरज नाही. इथून खाली म्हणजे करमाळा तालुका सोडला, इंदापूर तालुका सोडला तर खाली सगळे माढा, पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट ह्या सगळ्या लोकांना वाटतं की पाणी आमच्या नदीतनं सोडलं पाहिजे, केरळमध्ये पाहिलं सोडलं पाहिजे. आपण नियोजनाप्रमाणे सोडा, आमचं काय म्हणणं नाही. आमची बी लोक तिकडे पंढरपूर तालुक्यात गेलेत, तिथं ज्यांची जमीन गेली तिकडे त्यांना जमीन मिळाल्यात, त्या लाभक्षेत्राला पाणी द्यायचंय. पण त्यांना नियम असतं, समजा आज पाळी सोडली, 40 दिवसाची एक पाळी झाली तर तिथनं पुढे 40 दिवसानंतर, तिथनं पुढे 40 दिवसानंतर दुसरी पाळी सोडायला पाहिजे. परंतु ह्या वर्षी असं अघटित घडलं की पाळी संपल्यानंतर 10व्या दिवशी दुसरी पाळी सोडली, 12 TMC पाण्याचा अपव्यय केला आणि त्यामुळे ही परिस्थिती आली होती.
प्रत्येक वेळेस एक आपली आग्रही मागणी राहिलेली आहे की उजनीच्या पाणी वाटपाच्या नियोजन मंडळामध्ये कुठेतरी धरणग्रस्तांना सुद्धा स्थान मिळावं, स्थान मिळत नाहीये. या बाबतीत आपले काय म्हणजे सरकारशी बोलणं,
आमचं सरकारशी कायमस्वरूपी बोलणं, अनेक लोकप्रतिनिधीला देखील बोललोय की रामवाडीपासून कंदरपर्यंत जाणकार अभ्यासू कुठलेही दोन कार्यकर्ते घ्या ह्या कालवा सल्लागार समितीमध्ये, ते विरोध करतील. कारण यातल्या आपल्या लोकप्रतिनिधींना कालवा सल्लागार समितीमध्ये असताना देखील त्यांच्या डोळ्यादेखत झालेलं नियोजन आहे, म्हणून ही परिस्थिती आपण बघितली. पाणी खूप खाली गेलं, लोकप्रतिनिधी काही करत नाहीत, खालच्या लोकांना विरोध करायचं धाडस नाही, राजकीय उदासीनता नाही, खालच्या लोकांच्या लोकांना विरोध करणे इथल्या लोकप्रतिनिधी म्हणजे करत नाहीत, विरोध करायला पाहिजे.
दिग्विजय बागल यांची आता जिल्हा नियोजन मंडळामध्ये वर्णी लागलेली आहे, त्यानिमित्त आपण संदर्भामध्ये सांगितलं की आता त्यांच्या माध्यमातून कुठेतरी न्याय मिळेल.
त्यांना जिल्हा नियोजन मंडळ हे वेगळं आणि कालवा सल्लागार समिती, कालवा सल्लागार समिती वेगळी आणि जिल्हा नियोजन मंडळ वेगळं.
पुढे आता न्याय मिळेल,
जिल्हा नियोजन मंडळ हे विकास कामासाठी पैसे देतं आणि कालवा सल्लागार समिती ही उजनी धरणाच्या पाण्याचं नियोजन करते आणि त्याच्यावरती आपल्याला
धरणग्रस्तांना आता कुठेतरी
सगळ्याच लोकप्रतिनिधींना आम्ही सांगणार आहे की तुम्ही चला आमच्या बरोबर, तर सगळ्यांनी ते आग्रह धरला पाहिजे प्रशासनावर. आता आम्ही भिगवणला रस्ता रोको केलं होतं मागच्या 1 फेब्रुवारीला. का केलं होतं? तर कलेक्टरला भेटली तर अनेकदा भेटलोच आम्ही, पण भिगवणला मोठा रस्ता रोको केला वरच्या धरणातनं पाणी सोडा म्हणून. म्हणजे सगळ्यांना पातळी प्रयत्न करावा लागतो, त्यावेळेला इथं पाणी असतं. वरच्या धरणात तर पाणी सोडलं पाहिजे, खाली तरी बेसुमार पाणी नाही सोडलं पाहिजे, नियमातच सोडलं पाहिजे आणि समांतर जलवाहिनी झाली पाहिजे, या गोष्टी.